नमस्कार मित्रांनो, मी Sujal Dhanawade आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओमध्ये जो मी खोंड दाखवत आहे हा खोंड माझ्या स्वतःच्या मालकी हक्कीचा आहे आणि माझा मित्र सौरभ कडू हा असा आमच्या दोघांमध्ये खोंड आहे आणि आम्ही पहिल्यांदाच घेतला होता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझ्या खोंडाची कालच एक शर्यत झाली, ती शर्यत आणि त्या शर्यतीमध्ये हा माझा खोंड विजयी झालेला आहे. आणि माझा पहिलंच मैदान होतं वासराचं आणि पहिल्याच मैदानात वासरू गुलालात राहिला आहे. 11 मेला आम्ही तो वासरू खरेदी केला, 13 मेला आम्ही त्याची सकाळी एक फेरा काढला, दुपारी एक फेरा काढला आणि 14 मेला वासराची पहिली शर्यत जमवली संध्याकाळी 4 वाजता सुधागड तालुक्यामध्ये कोंड फाटी आहे तिथं या ठिकाणी आम्ही या वासराची शर्यत जमवली. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा, हा येतो आमचा काल वासराचा छकडा होता, असा पूर्ण छकडा आहे आमच्या वासराचा. ह्या साईडला तो आमचा कालू बैल आहे, किरण दादा आणि कुणाल दादा तो होता आणि त्या पलीकडे आमचा वासरू होता. आता तुम्हाला मी असंच पुढं जातो आणि आमचे दावण दाखवतो कशी दावण आहे. आणि छोटासा फार्म हाऊस आहे आमचा, हा छकडा आहे तिथं समोर दिसतोय तुम्हाला, तिकडनं आमचा गेट आहे यायला. आता पुढे दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता इकडनं अशी आमची एंट्री आहे छोटीशी. आमची पहिले दावणीला गाय आहे, कपिला गाय आहे या गाईचं नाव. नंतर तिथं तिचं एक बारकी गाय आहे, म्हणजे तिच्या पोटाला जन्माला आलेली. नंतरला इकडं असं गेलो की हे आमचं खायचं मक्के बिके आम्ही आणलेत वासरांना, इथं पेंडा. नंतरला हा आमचा इकडं मल्हार बैल आहे, अतिशय सुंदर बैल आहे मित्रांनो. हा बैल एक मल्हार बैल बघू शकता, फिटनेसला पण बैल आमचा चांगला आहे हा वाला. आणि नंतरला बघू शकता हा आमचा रतन 12-22 नंबरचा, त्याचा मालक सौरभ कडू आणि मी इथं मालक या बैलाचा, मी आणि सौरभ अशा आमच्या हा रतन बैल आहे. आणि कालच रतनचा आमचा पहिला गुलाल झालेला आहे. आणि मित्रांनो अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि रतननी तोंडावरती निकाल खाल्ला. म्हणजे भविष्यातील एक भविष्यामध्ये रतन हा आम्हाला जसं आता आपल्या रायगड ठाण्यामध्ये महबूब बैल पळतात दोन्ही पण, 8001 आणि मथुरसोबत पळणारा महबूब, तसाच आमचा रतन देखील नक्की काम करेल. तोंडाला निकाल घेण्यामध्ये बैल खूप चालक आहे आणि पिकअप वगैरे पण चांगला आहे बैलाला. त्याच्यानंतरला हा आमचा बैल आमचे मित्र शुभम आणि शंतनू त्यांचा शंभू बैल आहे हा, ह्याला पण देखील चांगला स्पीड आहे शंभूला आणि शंभूची पण फिटनेस चांगली आहे. आणि त्या साईडला येतो आमचा, इकडनं दिसत नाही मग तिकडनं दाखवतो, आमचा मल्हारच आहे तुम्ही बघितला असाल. आणि त्या साईडला येतो आदत आहे, दोन्ही पण वासरं आमच्या आदत आहे. घरची गाडी आम्हाला पळवायची, फेरा काढलाय, गाडी चांगली पळते. तो आमचा तिकडं त्या साईडला आहे तो राजा, हा बघा हा साईडला आहे ना तो राजा बैल आहे आमचा. आदत दोन्ही पण आदत, घरचे वासरांना खूप स्पीड आहे चांगला. आम्ही फेरा काढलेला परवाच्या दिवशी सकाळी. आणि तुम्हाला दाखवतो रतन बघा, रतनने एकदम काल काम 25 करून टाकला ओंडच्या फाटीवरती.
फिटनेसला वगैरे चांगला आहे रतन. आणि नक्कीच थोडा चेहऱ्याला पण असं त्याकडे बघितलं की थोडं मोठं लक्षासारखा दिसतो तो. त्याची फिटनेस बघू शकता, अजून फिटनेस नाहीच आहे त्याला, नक्की तो तयार होईल नंतरला. आणि तुम्हाला मित्रांनो मी ह्या साईडला दाखवतो, तो आमचा कालू बैल आहे, म्हणजे कुणाल दादाचा आणि किरण दादाचा. हे आमची घरचंच आहे, आमचे सगळे घरचे संबंध चांगले आहेत आमच्या लोकांचे. तर बघू शकता हा आमचा कालू बसलाय. पण एक नंबर. ह्या वासराची खासियत म्हणजे पब्लिकचं भिताड आहे आमच्यासाठी एक, आणि पब्लिकला एकदम टाईट पळतो, कुठल्याच वासराची गाडी बाहेर जाऊन देत नाही. सरळ बैलाला कसा सराव करायचा तर ह्या कालूकडनं शिकवाय, म्हणजे आम्ही कालूच्या ह्याच्यात टाकतो, कुठला पण बैल असू दे. अशी आमच्या कालू बैलाची चांगली अशी दहशत आहे. आता तुम्हाला वाडा बघितलं असेल तर तुम्हाला परत एकदा रतनकडे दाखवतो. नक्कीच तुम्हाला आमची वासरं आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच आम्हाला माझ्या व्हिडिओला यूट्यूब चॅनलला सपोर्ट करत राहा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.